नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजीमधील काही शब्द, त्याचे उच्चार आणि त्याची मराठीतील अर्थ काय आहेत ते पाहणार आहोत. पहिला जो शब्द आहे तो आपण जे शब्द घेणार आहोत ते सर्व अन्न याविषयीचे शब्द येणार आहेत. तर बघा, पहिल्यांदा बघा फूड. फूड म्हणजे उच्चार आहे याचा फूड. फूड म्हणजे अन्न. फूड म्हणजे अन्न. दुसरा शब्द आहे cook, COOK, cook किंवा शेफ, SHEF, cook किंवा शेफ म्हणजे याचा आचारी, आचारी. Curry, CRRY, curry. करी म्हणजे आमटी असा अर्थ होतो याचा. चौथा शब्द आहे कढी किंवा ब्रोथ, BROTH, broth असा शब्द येतो. तर याला म्हणायचं कढी. तर पुढचा बघूयात आपण शब्द पाचवा, MOLASSES, SSES, molasses. Molasses याला काय म्हणायचं? काकवी, काकवी. Coffee, CCOFFEE, coffee. Coffee म्हणजे मराठीतच त्याला आपण काय म्हणतात? कॉफी. इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये एक शब्द आहे. त्याच्यानंतर पुढे बघूयात आपण सातवा शब्द जो आहे तो म्हणजे salad, SALAD, salad. याला म्हणायचं मराठीमध्ये कोशिंबीर, कोशिंबीर. Hodgepodge, HODGE, hodge, PODGE. बघा, HODGE PODGE, hodgepodge असा शब्द आहे, हॉजपॉज. खिचडी, खिचडी, JAGGERY, jaggery. Jaggery means गूळ शब्द आहे, गूळ, जॅगरी. 10 तो म्हणजे dessert, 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 dessert गोड पदार्थ, गोड पदार्थ. त्याच्यानंतर पुढचा 11वा शब्द आहे मॉर्सेल.
मोरसेल याला म्हणायचं घास. जे शब्द आपल्याला अन्नाविषयी आहेत ते शब्द घेणार आहोत आपण. मॉर्सेल. त्याच्यानंतर आहे yoghurt. YGHURT, yoghurt म्हणजे चक्का. योगर्ट चक्का किंवा त्याला दही असंही म्हटलं जातं बघा. SOY soy, soy असा चटणी. टी गेलेला आहे, TAE, tea means चहा. 15वा शब्द आहे याच्यातला MEDLEY, medley. Melody याचा अर्थ आहे चिवडा. 16वा शब्द आहे तो म्हणजे आहे चीज. CHEESE, cheese. याचा अर्थ चीजच आहे, त्याला मराठीत पण तसंच म्हटलं जातं. लंच, LUNCH, lunch म्हणजे जेवण. जेवण त्याला दुपारचे जेवण असतं अर्थ होतो त्याचा. दुपारच्या वेळी जे जेवण घेतले त्याला लंच असं म्हणतात. संध्याकाळच्या वेळी डिनर आणि सकाळी जे केलं जातं ब्रेकफास्ट. तर अशा पद्धतीने आज आपण काही शब्द पाहिलेले आहेत इंग्रजीमधील, मराठीमध्ये अर्थही पाहिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपलेला आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.